नमस्कार बांधवांनो, मी पंकज शहाणे, लोकसेवा फाउंडेशन तुळजापूर. हा जनजागृती व्हिडिओ सत्य घटना धाराशिव जिल्ह्यातील भूम तालुक्यातील मात्रेवाडी येथील विजय सोमनाथ माने या शेतकऱ्यावर ज्वारीचं पाणी देत असताना बारा ज आज डिसेंबर पहाटे चार सव्वा चार वाजता बिबट्यानं हल्ला केलेला आहे. अनेक जण म्हणत होते बिबट्या अफवा अफवा, आता कुठे गेलो तुम्ही? भीषण हल्ला बघा, हे जखमा बघा मित्रांनो, बिबट्या काय करू शकतो एका झटक्यात ह्या ठिकाणी मित्रांनो मानेचे लचके तोडू शकतो. आणि हेच ह्या शेतकऱ्यांच्या बांधवाच्या संदर्भात झालेलं आहे. उपचार चालू आहेत. पुन्हा एकदा सांगतो, सत्य व्हिडिओ चेक करा, मी सुद्धा चेक केलेला आहे, अनेकांना विचारलेलं आहे. मात्रेवाडीहून हा व्हिडिओ आलेला आहे. भू तालुका भूम मात्रेवाडी, सकाळची पहाटेची सव्वा चारची वेळ आणि पेशंटचं नाव आहे, अपघातग्रस्त पेशंटचं नाव आहे, पीडित पेशंटचं विजय सोमनाथ माने. बिबट्यानं हल्ला केलेला आहे. अनेक जण म्हणत होते ह्या अफवा आहेत, हे फेक फेक हे करत आहेत, पसरवत आहेत. हे बघा मित्रांनो, तुळजापूर तालुक्यात सुद्धा अनेक मान्यवरांनी लक्षात घ्या, नागरिकांनी, शेतकरी बांधवांनी व्हिडिओ बिबट्याला बघितलेला आहे. सत्य घटना आहे, सर्वांनी काळजी घ्या. एवढी तर कळकळीची विनंती, जर लहान लेकरं जर तावडीत सापडली तर काय होईल? एवढा मोठा व्यक्ती, प्रौढ व्यक्ती सापडलेला आहे तर ही अवस्था आहे. लहान लेकरू जर सापडलं तर काय होईल? आपल्या लेकरांची, मुलाबाळांची, सर्वांची काळजी घ्या मित्रांनो, शेतकरी बांधवांनी काळजी घ्या. आणि ही सत्य घटना आहे मित्रांनो, ही तुमच्यासमोर भूम तालुक्यातील मात्रेवाडी.
अनेक हजारो लाखो शेतकरी आपला जीव मुठीत धरून रात्री बेरात्री या अन्नधान्य पिकवण्यासाठी या ठिकाणी शेतामध्ये राबराब राबतात. ज्या पद्धतीनं तुम्ही देशाचं रक्षण करता त्याच पद्धतीनं जगाचा पोशिंदा म्हणून शेतकऱ्याकडे बघितलं जातं. तर या शेतकऱ्याच्या ज्या अडचणी आहेत रात्री बेरात्रीच्या, तर त्या बाबतीत आपण शासनाला किंवा काय मागणी कराल?
जसं आपल्या भारत देशामध्ये आपले पंतप्रधान मोरारजी लालबहादूर शास्त्री जय जवान जय किसान हा नारा दिला होता, त्याचप्रमाणे भारतामध्ये जवान आणि किसानांना सगळ्यात प्रथम फर्स्ट प्रायोरिटी फॅसिलिटीमध्ये द्यायला पाहिजे. खास करून किसानसाठी जे संध्याकाळी त्यांना बेटाईमध्ये जाऊन ज्वारी किंवा ऊसामध्ये दारे धरावं लागते, पाणी द्यावं लागतं, हे न होता किंवा त्यांच्या जीवाला धोका न देता सरकारने दिवसामध्येच त्यांच्या पाण्याच्या लाईट, शेतामध्ये लाईटीची व्यवस्था करायला पाहिजे. आणि जे गोरगरीब किसान आहेत त्यांचे जीवा त्यांच्या जीवाचे.